राज्यसेवा असो, कंबाईन गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा असो किंवा मुख्य परीक्षा असो, सर्वाधिक मार्क्स मिळवून देणारा आणि विद्यार्थ्यांना किचकट वाटणारा जो विषय असतो तो म्हणजे अर्थशास्त्र. अर्थशास्त्राचा अभ्यास करताना एका गोष्टीची जी आपल्याला सातत्याने काळजी घ्यावी लागते ती गोष्ट म्हणजे बदलणारी आकडेवारी. जे अपडेट्स इकॉनॉमिक्सच्या बाबतीत येत असतात ते अपडेट्स आपल्याकडे असणं गरजेचं असतं, कारण बऱ्याचदा आयोग जेव्हा अपडेटेड डाटा विचारतो आणि आपल्याकडे जर अपडेटेड बुक नसेल तर त्यावेळेला आपले तिथले मार्क्स जातात. आणि जसं मी चॅलेंजमधल्या स्टुडंट्सना यापूर्वी सांगितलं होतं की इकॉनॉमिक्सच्या बाबतीत जेवढी पण अपडेटेड आकडेवारी असेल त्याचे सगळे लेक्चर्स मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. सो आज आपण FDI 2023-24चं जे लेक्चर आहे ते पाहणार आहोत आणि इथून आपण देशामध्ये कुठल्या कुठल्या देशाकडून FDI प्राप्त होतो, त्याचसोबत कुठल्या क्षेत्रामध्ये आणि राज्यनिहाय कुठल्या राज्यामध्ये किती प्रमाणामध्ये FDI आहे किंवा राज्यांचा क्रम काय आहे हे आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत आणि त्यासोबतच काही फॅक्ट जे तुम्हाला विचारले जाऊ शकतात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. FDIच्या बाबतीमध्ये आयोगाने यापूर्वी प्रश्न विचारलेले आहेत अर्थातच, आणि त्यामुळे येणाऱ्या एक्झाममध्ये 2023-24च्या बाबतीत तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. FDI म्हणजे परकीय प्रत्यक्ष गुंतवणूक. याच्याबद्दल ऑलरेडी मी 2000 I think 19-20 21-22चे जे काही आकडेवारी आहे त्याचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही ते पाहिले नसतील तर ते सुद्धा पाहून ठेवा. त्याचं रिझन म्हणजे तुम्ही जर PYQचं ॲनालिसिस केलं तर तुम्ही 2020, 2021, 2022 असं जसं पाठीमागचे पेपर्स पाहाल तेव्हा एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल, काही पेपर्समध्ये आयोगाने अगदी रिसेंटचा डाटा विचारलेला आहे. फॉर एक्झाम्पल 2022चा पेपर आहे तर अर्थसंकल्प विचारताना 2022-23साठीचा अर्थसंकल्प असेल ते विचारलेला असेल, बट काही टॉपिकच्या बाबतीत आयोगाने थोडी जुनी आकडेवारी विचारलेली आहे. म्हणजे 2022चा जरी पेपर असेल किंवा 2021चा असेल तरी 2017-18ची आकडेवारी विचारलेली आहे. त्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर 2024च्या पेपरमध्ये तुम्हाला 23-24ची अपडेटेड पण विचारली जाऊ शकते किंवा मागच्या 2-3 वर्षांपूर्वीची सुद्धा आकडेवारी विचारली जाऊ शकते. म्हणून FDIचे जे बाकीचे लेक्चर्स आहेत ते सुद्धा पाहून घ्या, खूप सोप्या भाषेत आणि ट्रिक्ससह मी तिथे एक्सप्लेन केलेला आहे. सो तुमचा तो डाटा पण लक्षात राहील आणि 23-24चा तर आता आपण पाहणारच आहोत. मग जेव्हा आपण परकीय प्रत्यक्ष गुंतवणुकीचा विचार करतो 2023-24मध्ये भारतामध्ये ज्या देशांकडून सर्वाधिक FDI प्राप्त झाले म्हणजे सर्वाधिक गुंतवणूक ज्या देशांनी केलेली आहे त्या देशांचा जर क्रम आपण पाहिला तर सर्वाधिक सिंगापूर, त्यानंतर मॉरिशस, त्यानंतर अमेरिका, त्यानंतर नेदरलँड, त्यानंतर जपान आणि त्यानंतर इंग्लंड. हे आपण पाहत आहोत 2023 आणि 24साठी. ठीक आहे, याच्या पूर्वीची जी आकडेवारी आहे त्याच्यावरचे व्हिडिओज ऑलरेडी अपलोडेड आहेत, लिंक मी तुम्हाला एंड स्क्रीनला देईन किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही पाहून घ्या. मग आपण 2023-24चा जर विचार केला तर 2023-24 या वर्षामध्ये एकूण FDI जो भारतामध्ये आहे किंवा एकूण परकीय प्रत्यक्ष गुंतवणूक जी भारतामध्ये झालेली आहे ती आहे 70.9 बिलियन डॉलर्स इतकी, 70.9 बिलियन डॉलर. एखादी फॅक्ट विचारली जाऊ शकते डिरेक्टली, म्हणून हे सुद्धा लक्षात ठेवा. याच्यासोबत आयोग मे बी असा प्रश्न विचारेल की 2023-24मध्ये एकूण FDI जी काही प्राप्त आहे त्याच्यामध्ये 70.9 बिलियन डॉलर आहे, जे की मागच्या वर्षांपेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे किंवा किती टक्क्यांनी कमी आहे. तर मागील वर्षाच्या तुलनेत जर आपण हे पाहिलं तर हे प्रमाण 1 टक्क्यांची घट आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे याच्यापूर्वी 22-23ला जेवढा FDI प्राप्त आहे त्याच्यापेक्षा 1 टक्क्यांनी कमी, 1 टक्क्यांची घट झालेली आहे 2023-24मध्ये. त्यामुळे ही एक फॅक्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. मग आता हे जे पहिले देश आहेत या देशांचा जरी आपण विचार केला, याच्यासोबतच आपण 2000 ते 2024 हा कालावधी जर विचारात घेतला तर या 24 वर्षांच्या कालावधीमध्ये आपल्याला हे जे देश आहेत, जे देश आपल्याकडे गुंतवणूक करतात त्याच्यापैकी मॉरिशस या देशाकडून आत्तापर्यंत सर्वाधिक म्हणजे 25% एवढी FDI आपल्याकडे झालेली आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, FDI कुठून प्राप्त झाला किंवा FDI म्हणजे कुठून गुंतवणूक झाली, तर मॉरिशस हे नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. इवन तुम्ही पाठीमागे जर तुम्ही म्हणजे खूप आधीपासून परीक्षा देत असाल आणि तुम्ही प्रत्येक वर्षी FDI अभ्यासत असाल तर ही गोष्ट तुम्ही नोटीस केली असेल की मॉरिशसचा पहिला किंवा दुसरा क्रमांक हा आपल्याला नेहमी पाहायला मिळतो. मग आता इथे जर आपण पाहिलं तर 2023-24मध्ये Singapore, Mauritius, America, Netherland, Japan आणि इंग्लंड याच्यासाठी आपल्याला एक छोटीशी ट्रिक लक्षात ठेवायची आहे, ज्या ट्रिकवरून तुम्ही लक्षात ठेवणार आहात की पहिले जे देश आहेत ते क्रमाने आपल्या लक्षात राहायला पाहिजे. अगदी सोपं आहे आणि जसं मी नेहमी सांगते की WARRIOR OFFICERच्या ट्रिक्समध्ये ती ट्रिक कशाची आहे हे पण आपण मेन्शन केलेलं असतं, त्यामुळे तुमचं कन्फ्युजन नाही होत की ही ट्रिक कशाची, ती ट्रिक कशाची. ठीक आहे, मग आता इथे जर आपण पाहिलं तर तुम्हाला एक ओळ लक्षात ठेवायची आहे, सीमा आणि जाई FDI घेऊन येई, FDI घेऊन येई, सीमा आणि जाई FDI घेऊन येई. 2-3 वेळा म्हणा, पाठ होऊन जाईल. सीमा आणि जाई FDI घेऊन येई. सीमा म्हणजे सिंगापूर, मॉरिशस, आणि म्हणजे अमेरिका, नेदरलँड, जाई म्हणजे जपान आणि इंग्लंड.
आणि FDI घेऊन येई म्हणजे हेच ते देश आहेत ज्यांच्याकडून आपल्याला सर्वाधिक FDI प्राप्त होत आहे. ठीक आहे, सो सीमा आणि जाई FDI घेऊन येई, हा झाला देशांचा क्रम. त्यानंतर कुठल्या क्षेत्रामध्ये परकीय प्रत्यक्ष गुंतवणूक जी आहे ती सर्वाधिक आहे याच्यावरती पण आयोगाचे प्रश्न विचारून झालेले आहेत. इवन म्हणजे 100 डेज चॅलेंजमध्ये ज्यावेळेला डिस्कशन सेशन होतं तर जे लोक नाही आहेत त्या लोकांसाठी सांगते की डिस्कशन सेशनमध्ये मी हे लेक्चर घेऊन येईन असं प्रॉमिस केलेलं होतं आणि म्हणूनच मग हे जे लेक्चर आहे या लेक्चरच्या माध्यमातून आपण तिथे जो पॉईंट विचारलेला होता त्याचं एक्सप्लेनेशन करतो, कारण त्यांनी पाठीमागचा काही कालावधी विचारलेला होता जिथे कुठल्या क्षेत्रामध्ये सर्वाधिक FDI प्राप्त झालेला आहे हे विचारलेलं होतं. मग आता इथे जर आपण पाहिलं तर क्षेत्रनिहाय जर विचार केला तर संगणक क्षेत्रामध्ये सर्वाधिक FDI प्राप्त झालेला आपल्याला पाहायला मिळतो. Then सेवा क्षेत्र, त्यानंतर बांधकाम, त्यानंतर व्यापार, त्यानंतर ऊर्जा आणि त्यानंतर वाहन उद्योग. जे जुने व्हिडिओज याच्या पूर्वीच्या आकडेवारीबद्दल मी बोलले तिथे सुद्धा ट्रिक्स दिल्या, ते सुद्धा लक्षात ठेवा. 2023-24चं विचारलं तर तुम्ही 23-24चं पण सांगू शकाल, त्याच्या आधीचं विचारलं तर ते पण तुम्ही इझिली सांगू शकाल. मग आता हे जे क्षेत्र आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. त्यापूर्वी जसं आपण इथे पाहिलं 2000 ते 2024 दरम्यान मॉरिशसमधून 25% म्हणजे टोटल जो FDI आहे त्याच्यापैकी 25% केवळ मॉरिशसमधून आहे. सेम तसंच 2000 ते 2024 हा कालावधी विचारात घेतला तर एकूण FDI पैकी 16% FDI सेवा क्षेत्रामध्ये प्राप्त असलेला आपल्याला पाहायला मिळतो. पण 2023-24चा स्पेसिफिकली विचार केला तर संगणक, सेवा क्षेत्र, बांधकाम, व्यापार, ऊर्जा आणि वाहन उद्योग. मग इथे सुद्धा एक छोटंसं वाक्य लक्षात ठेवायचं ज्या वाक्यावरून आपल्याला FDI कुठल्या क्षेत्रामध्ये जास्त आहे हे लक्षात राहील. तर संगणक सेवा, संगणक सेवा बावा उवा, संगणक सेवा बावा उवा, संगणक सेवा बावा उवा, संगणक सेवा बावा उवा म्हणजे काय? संगणक सेवा म्हणजे सेवा क्षेत्र, बावा म्हणजे बांधकाम आणि व्यापार आणि उवा म्हणजे ऊर्जा आणि वाहन उद्योग. संगणक सेवा बावा उवा 2-3 वेळा म्हणा पाठ होऊन जाईल. ठीक आहे, त्याचबरोबर ही फॅक्ट पण लक्षात ठेवा, आयोग 2000 ते 2024 हा कालावधी पण विचारू शकतो. या कालावधीमध्ये 16% FDI म्हणजे टोटल FDI पैकी 16% FDIचं जे क्षेत्र आहे सेवा क्षेत्रामध्ये आपल्याला FDI सर्वाधिक असलेला पाहायला मिळतो. त्यानंतर राज्यनिहायचा जर आपण विचार केला तर साधारणतः 2019 पासून रिझर्व्ह बँकेच्या प्रादेशिक कार्यालयागणिक FDI जो आहे तो हे केला जातो, म्हणजे प्रसारित केला जातो. राज्यागणिक, सॉरी, FDIच्या विभागनिहाय करण्यापेक्षा राज्यागणिक आकडे जे आहेत ते प्रसारित केले जातात 2019पासून. मग हे जर आपण राज्यनिहाय पाहिले तर महाराष्ट्राचा प्रथम क्रमांक आहे. ही न्यूज पण खूप वेळा येत होती, हेडलाईन येत होती आणि त्यामुळे तुम्हाला याच्यावरचा क्वेश्चन बनू शकतो. सो महाराष्ट्र पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे, then Gujarat, त्यानंतर कर्नाटक, त्यानंतर दिल्ली, त्यानंतर तामिळनाडू आणि त्यानंतर हरियाणा. या पण जुन्या ट्रिक मी दिलेल्या आहेत, ते पाहून घ्या. 23-24चा विचार केला तर महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, दिल्ली, तामिळनाडू, हरियाणा हा क्रम आपल्याला पाहायला मिळतो. मग याच्यामध्ये पण जर आपण पाहिलं तर आपल्याला ट्रिक लक्षात ठेवायची, महागुजर कर देता हरी, महागुजर कर देता हरी, FDI येतो घरी. आता महाराष्ट्र आपलं घर आहे म्हणून घरी असं लक्षात ठेवायचं. सो राज्या घरी म्हणा किंवा घरी म्हणा, ठीक आहे. महागुजर कर देता हरी, FDI येतो घरी. महा महाराष्ट्र, गुजर गुजरात, कर म्हणजे कर्नाटक, देता म्हणजे दिल्ली आणि तामिळनाडू आणि हरी म्हणजे हरियाणा. महागुजर कर देता हरी, FDI येतो राज्या घरी, म्हणजे राज्यांचा क्रम आहे आणि FDIच्या संदर्भातला आहे. या अनुषंगाने तुम्हाला हे सुद्धा लक्षात राहील. त्यानंतर एक क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो, रिझर्व्ह बँकेचे जे प्रादेशिक कार्यालय आहेत त्या कार्यालयागणिक जर आपण FDIचा विचार केला तर 2000 ते 2019, 2000 ते 2019 हा कालावधी जर आपण विचारामध्ये घेतला तर भारतामध्ये जेवढी FDI प्राप्त झालेली आहे, जेवढी परकीय प्रत्यक्ष गुंतवणूक झालेली आहे त्याच्यापैकी 30% मुंबई कार्यक्षेत्रामध्ये झालेली आहे. ठीक आहे, 2000 ते 2019 म्हणते मी, 2024 नाही, सॉरी, 2000 ते 2019 दरम्यान जेवढी FDI प्राप्त आहे त्याच्यापैकी 30% मुंबई कार्यक्षेत्रामध्ये असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि जेव्हा आपण मुंबई या क्षेत्राचा विचार करतो, मुंबई या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र, दीव दमण आणि दादरा नगर हवेली या प्रदेशाचा विचार केला जातो, हेही लक्षात ठेवा. कदाचित आयोग ही सगळी माहिती प्रश्नात देईल आणि विचारेल की मुंबई कार्यक्षेत्रामध्ये कशा कशाचा समावेश होतो. महाराष्ट्र, दमन दीव आणि सॉरी दीव दमण आणि दादरा नगर हवेली याचा समावेश होतो. सो हे आहे FDI 2023-24ची आकडेवारी. एकदा क्विकली आपण ट्रिक्स रिवाईज करूयात आणि मग आपण वाइंड अप करूयात. सो देशानुसार जर आपण पाहिलं 2023-24, सीमा आणि जाई FDI घेऊन येई. सीमा म्हणजे सिंगापूर, मॉरिशस आणि म्हणजे अमेरिका, नेदरलँड, जाई म्हणजे जपान आणि इंग्लंड या देशांकडून आपल्याला सर्वाधिक FDI प्राप्त होतोय.
त्यानंतर क्षेत्रनिहाय जर आपण पाहिलं, संगणक सेवा क्षेत्र, बांधकाम, व्यापार, ऊर्जा आणि वाहन उद्योग, संगणक सेवा बावा उवा, संगणक सेवा बावा उवा, संगणक सेवा क्षेत्र, बांधकाम, व्यापार, ऊर्जा, वाहन उद्योग. आणि राज्यनिहाय जर आपण पाहिलं तर खूपच सोपं आहे. महागुजर कर देता हरी, FDI येतो राज्याघरी. महागुजर म्हणजे महाराष्ट्र, गुजरात, कर म्हणजे कर्नाटक, देता म्हणजे दिल्ली, तामिळनाडू आणि हरी म्हणजे हरियाणा. दुसरी एक फॅक्ट जी सांगितली, 2023-24 एकूण FDI 70.9 billion dollars, मागील वर्षापेक्षा 1% घट आपल्याला याच्यामध्ये आढळून येते. यानंतर आणखी एक इकॉनॉमिक्सचा टॉपिक आहे FRBM act, ज्याच्यावरती म्हणजे आत्ता जेवढं ॲनालिसिस झालं त्याच्यानुसार इतकं तरी लक्षात आलं, 2021, 2022, 2023 सलग 3 वर्ष आयोगाने FRBM ॲक्टवरती प्रश्न विचारला. इव्हन तुम्ही मागे जाल 2017, 18, 19, 20पर्यंत, तिथेसुद्धा तुम्हाला FRBM ॲक्टवरती प्रश्न पाहायला मिळतील. सो FRBM हा कायदा फार महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला FRBM ॲक्टचं लेक्चर हवं असेल, जिथे खूप सगळी आकडेवारी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, 2-3 कार्यगट आहेत जे लक्षात ठेवावे लागतात, त्यांची आकडेवारी, त्यांनी जी उद्दिष्ट दिलेली आहेत ती लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्हाला आवश्यक वाटत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तसं कळवा, मी FRBM ॲक्टचं पण लेक्चर घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आणि हे लेक्चर आणि या ट्रिक्स जर तुम्हाला आवडल्या असतील ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. असेच लेक्चर्स मी तुमच्यासाठी घेऊन येईन, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. हे लेक्चर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका आणि ट्रिक्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.